निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
Bigg Boss Marathi सध्या अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. तर ह्या आठवड्यामध्ये वीकेंडच्या वारमध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यामध्ये घरातील सदस्यांना भेटायला येणार आहेत काही खास मंडळी. त्यातील पहिले सदस्य आहेत अभिजीत बिचुकले. अभिजीत बिचुकले आल्यानंतर त्यांनी सरळ अंकिताला टार्गेट केलेलं आहे. ते अंकिताला बोलतात की तू सूरजला भाऊ म्हणतेस आणि टास्कच्या वेळेला, नॉमिनेशनच्या वेळेला तू नेहमी त्याला टार्गेट करतेस, तू नेहमी त्याला नॉमिनेट करतेस, अशी कोणतीच बहीण करू शकत नाही. त्यामुळे मला इतका राग आला आहे की मी बिग बॉसच्या घरातील कोणतीही गोष्ट फोडू शकतो. त्यानंतर दुसरी एंट्री होते राखी सावंत यांची. राखी सावंत म्हटल्यानंतर फुल एंटरटेनमेंट तर होणारच. राखी आल्यानंतर निक्कीच्या तोंडून ओ my God असे शब्द बाहेर पडतात. राखी जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये येते तेव्हा सगळे सदस्य फ्रीज असतात. निक्की, अभिजीत, वर्षा आणि धनंजय एका सोफ्यावरती बसलेले असतात. राखी सरळ येऊन बाई म्हणत निक्कीच्या मांडीवर जाऊन पडते. त्यामुळे उद्याचा भाग हा खूपच एंटरटेनमेंटने भरलेला असणार आहे. त्यामुळे उद्या भाऊचा धक्का पाहायला विसरू नका. कलर्स मराठीवरती रात्री 9 वाजता आणि जिओ सिनेमावरती केव्हाही. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.